नमस्कार नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, कृषी तंत्रज्ञान याविषयी जर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर आज अनेक अत्याधुनिक साधनं शेतीमध्ये आपल्याला मदत करण्यासाठी उपलब्ध आहेत की जे शेतकऱ्यांसाठी एक नवीन क्रांती घेऊन येणार आहेत. ड्रोन तंत्रज्ञान हे त्यापैकीच एक. याविषयीच आज आपण माहिती घेणार आहोत आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथून कृषी अभियंता डॉक्टर अमित देवगिरीकर सर आलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
स्वागत आहे तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
सर, सुरुवातीला सांगा की ड्रोन म्हणजे नेमकं काय?
ड्रोन म्हणजे एक लहान पंख किंवा पंखासारखे रोटर्स असलेले उडणारे यंत्र आहे, जे रिमोट कंट्रोल किंवा पूर्वप्रोग्राम केलेल्या मार्गाने उडवता येते. पूर्वी ते लष्करी व चित्रीकरणाकरता वापरले जायचे, पण आता त्याचे शेतीमध्ये किंवा उद्योगामध्ये किंवा आरोग्यसेवा अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्याचा उपयोग केला जातो आहे.
या व्यतिरिक्त ड्रोन अजून कोणकोणत्या कामांकरता वापरले जाऊ शकतात त्याविषयी सांगा.
खरी तर याची फार मोठी यादी आहे, पण त्यातल्या त्यात मी सांगतो, ड्रोनचा उपयोग केवळ फोटोग्राफी किंवा व्हिडिओ शूटिंगसाठीच होतो असं नाही, तर तो आज अनेक क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण ठरत आहे. मुख्यत्वे करून शेती, ज्याबद्दल खरं तर मुख्य आज आपण बोलायला इथे आलो आहेत, तर शेतीमध्ये कीड व रोग नियंत्रणाकरता कीटकनाशक, बुरशीनाशके फवारणीकरता, खत फवारणीकरता, पिकांच्या वाढीचे सूक्ष्म पोषक घटक व आरोग्याचे निरीक्षण करण्याकरता, पाणी व्यवस्थापन व सिंचन नियोजन करण्याकरिता, जमिनीचे सर्वेक्षण, बीजारोपण, तण नियंत्रण, पिकांचे नुकसान मूल्यांकन तसेच पिकांची मोजणी व उत्पादनाचा अंदाज घेण्याकरता वापरला जातो. तसेच आपत्ती व्यवस्थापन म्हटलं तर त्यामध्ये पूर, भूकंप, भूस्खलन आदींचा त्वरित सर्वेक्षण करणे, अडकलेल्या लोकांचा शोध घेणे, मदत व औषध पोहोचणे इत्यादीकरिता केला जातो. औद्योगिक आणि पायाभूत सुविधा निरीक्षण याच्याकरिता जसे की वीज वाहिन्या, पवनचक्क्या, सोलार पॅनल्सची तपासणी करणे, पूल, धरणे, टॉवर यांचे निरीक्षण करणे, तेल व गॅस पाईपलाईन तपासणे इत्यादी कामांकरता केला जातो, जिथे मनुष्यबळ खूप अधिक लागतं. सर्वेक्षण व नकाशे तयार करण्याकरता सुद्धा ड्रोनचा वापर होतो. त्यामध्ये 3D model तयार करणे, शहरी नियोजन करणे इत्यादींकरता पण ड्रोनचा उपयोग होतो. सुरक्षा व संरक्षण यामध्ये सीमेवर गस्त घालणे, गुन्हे शोध व गुप्त माहिती गोळा करणे, गर्दी नियंत्रण व कार्यक्रमांमधील सुरक्षा इत्यादींकरता याचा वापर होतो. वाहतूक आणि लॉजिस्टिकमध्ये आता तर ड्रोनचा चांगल्या प्रकारे वापर व्हायला लागलेला आहे, जसे की पार्सल डिलिव्हरी, लहान वैद्यकीय साहित्य, रक्ताच्या बाटल्या, अवयव प्रत्यारोपणासाठी नमुने वाहून नेणे, जे की रस्त्याने वाहून नेणे फार कठीण व वेळखाऊ असू शकतं.
चित्रपट माध्यम व जाहिरात, मग त्यामध्ये म्हणाल तर सिनेमॅटिक एरियल शॉट्स, थेट प्रक्षेपण ज्याला आपण लाईव्ह स्ट्रीमिंग म्हणतो, त्याकरतासुद्धा ड्रोनचा चांगल्या प्रकारे वापर होतो.
खरं आहे, म्हणजे अनेक क्षेत्रामध्ये या ड्रोनचा आपल्याला उपयोग होणार आहे. तर शेतीकरता सर्वात लोकप्रिय उपयोग म्हणजे फवारणी, त्याविषयी सांगा.
ड्रोनमध्ये 10 ते 20 लिटर क्षमतेचा द्रवरूप कीटकनाशक किंवा द्रवरूप खत फवारणी करण्याकरता टँक असतो, जो की खरं तर आपण पाठीवर लादून फवारणी करतो जर छोटी शेती असेल तर, आणि मोठी असेल तर आपण ट्रॅक्टरद्वारे करतो.
हो.
पण यामध्ये एक 10 ते 15 लिटरचं एक टँक लागलेलं असतं, त्याच्यामध्ये आपण द्रवरूप औषधं त्यात ठेवू शकतो. GPSच्या मदतीने 2 ते 3 मीटर उंचीवरून नोझलद्वारे समसमान फवारणी करता येते. ड्रोनने फवारणी केल्यास वेळ, श्रम, औषध आणि पाण्याची तर बचत होतेच, शिवाय शेतकऱ्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत नाही, कारण दुरूनच फवारणी करत असल्याने हे विषारी औषध अंगावर उडण्याची शक्यता कमी होते.
बरोबर.
सरासरी एक द्रोण एका तासात 8 ते 10 एकरवर फवारणी करू शकतो. अर्थात ड्रोनच्या क्षमतेनुसार यात फरक पडू शकतो. पारंपरिक पद्धतीपेक्षा सरासरी 80% पर्यंत वेळ वाचवतो, तर 80 ते 90% पर्यंत पाण्याची बचत होते, कारण कमी पाण्याचा वापर करून औषधी द्रावण फवारले जाते. तसेच 30 ते 40% पर्यंत औषधाची बचत होते. नियंत्रित आणि वेळेवर फवारणी केल्यामुळे कीड, रोग नियंत्रण चांगले होऊन उत्पादनाचा 10 ते 15% वाढ होते.
खरं आहे, म्हणजे फवारणीसाठी याचा चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोग करून घेता येईल, नाही का?
बरोबर.
आता ड्रोनद्वारे पिकांच्या आरोग्याचं निरीक्षण कसं करता येतं?
ड्रोनद्वारे पिकांचे आरोग्याचे निरीक्षण म्हणजे जसं आपण डोळ्यांनी बघून आपण जसं पिकांचं निरीक्षण करतो, त्याचप्रमाणे आपण ड्रोनचा पण उपयोग करू शकतो. ड्रोनवर NDVI म्हणजे नॉर्मलाइज्ड डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स किंवा मल्टीस्पेक्ट्रल कॅमेरे बसवले जातात. हे कॅमेरे पानांचा रंग, प्रकाश परावर्तन आणि ओलावा तपासतात. जर पिकाला पाण्याची, खतांची किंवा कोणत्या पोषक द्रव्याची कमतरता असेल किंवा रोगाचा प्रारंभ अथवा प्रादुर्भाव असेल तर ते लवकर ओळखता येते. त्याप्रमाणे शेतकरी लगेच उपाययोजना करू शकतो. हे याचे एक महत्त्वाचा मुद्दा यात आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना मिळणारं शेतीतून उत्पादन, तर या उत्पादनाचा अंदाज काढणं ड्रोनने शक्य आहे?
हो, निश्चितच, पूर्णपणे शक्य आहे. ड्रोनने काढलेले फोटो आणि व्हिडिओ AI सॉफ्टवेअरद्वारे विश्लेषण करून पिकांची घनता, वाढीचा वेग आणि आरोग्य याचा अंदाज घेतला जातो. त्यामुळे शेतकरी बाजारपेठ, साठवण आणि विक्रीची तयारी आधी करू शकतो. अशा प्रकारे 20 ते 30% उत्पादन खर्च कमी करता येतो आणि उत्पादन कितपत येणार आहे याचा अंदाज आपल्याला नक्कीच लावता येतो.
खरंय. आता सिंचन नियोजनात ड्रोन मदत करू शकतो का?
हो, सिंचन नियोजनामध्ये सुद्धा ड्रोनचा उपयोग होतो. थर्मल किंवा मल्टीस्पेक्ट्रल कॅमेऱ्याने ड्रोन शेतातील कोरडेपणा किंवा आर्द्रता शोधतो.
हं.
मग त्या भागाला योग्य प्रमाणात पाणी देता येतं. त्यामुळे पाण्याची बचत होते किंवा पिकांना योग्य प्रमाणात ओलावा मिळतो.
खरंय. ड्रोनने बीजारोपण करता येऊ शकतं का?
हो, बीजारोपण म्हणजे आपण पेरणी म्हणतो.
हां.
तर यांनी ड्रोननी बीजारोपण नक्कीच शक्य आहे. पण जिथे कुठे आपल्याला ओळींमधील अंतर आपल्याला मेंटेन करायचं नाही आहे किंवा आपल्याला ओळींमध्ये अंतराची ठेवण्याची गरज नाही आहे, तर त्या ठिकाणी आपण ब्रॉडकास्टिंग किंवा आपण त्याला धुरळणी म्हणतो, त्या पद्धतीने आपण बीजाचं रोपण करू शकतो.
हां. हं. हां.
काही ठिकाणी बीजारोपणासाठी ड्रोन वापरले जातात आणि मोठ्या प्रमाणावर किंवा कमी वेळेत जर काम करायचे असेल तर ड्रोन हा अगदी उत्तम पर्याय आहे.
बरोबर. आता ड्रोनचा वापर करून आपल्याला शेतामधलं तण नियंत्रण करता येतं का?
हो, हे पण शक्य झालेलं आहे आता. ड्रोनच्या सेन्सर्समुळे तणग्रस्त भाग आपल्याला शोधता येतो.
हं.
मग फक्त त्या भागावरच तणनाशक फवारले जाते.
हं.
त्यामुळे खर्च कमी होतो आणि पिकाला अनावश्यक रसायनांचा त्राससुद्धा होत नाही.
ड्रोनचा शेतीतील नुकसान मूल्यांकन करण्यासाठी उपयोग होऊ शकतो का?
शेतीतील नुकसान मूल्यांकनासाठी ड्रोनचा वापर अत्यंत प्रभावीपणे करता येतो.
हं.
पारंपरिक पद्धतीने शेतात पायी जाऊन किंवा नुसत्या नजरेने नुकसानाचे प्रमाण ओळखणे वेळखाऊ, खर्चिक व अनेकदा अपुरे ठरते.
हं.
याउलट ड्रोनद्वारे हे काम अत्यंत जलद, अचूक आणि वैज्ञानिक पद्धतीने करता येतं.
हां.
पीक नुकसानीचे क्षेत्र मोजण्याकरिता उच्च रिझॉल्युशनचे कॅमेरे व मल्टीस्पेक्ट्रल किंवा हायपरस्पेक्ट्रल सेन्सर्स असलेले ड्रोन शेतात फोटो घेतात.
हं.
यावरून नेमके किती टक्के क्षेत्राला गारपीट, पूर, दुष्काळ, कीड रोगामुळे नुकसान झाले आहे ते मोजता येतं.
हां.
नुकसानाचे स्वरूप ओळखण्यासाठी पाने पिवळी पडणे, वाळणे, गळणे, उखडले जाणे इत्यादी लक्षणे ड्रोनवरील कॅमेऱ्यातून स्पष्टपणे दिसतात. त्यामुळे नुकसान झालेले भाग किंवा निरोगी भाग वेगळे दाखवता येतात.
हं.
मोठ्या शेताचे किंवा गावाच्या पातळीवरील सर्वेक्षण काही मिनिटातच करता येतं.
हां.
आपत्तीनंतर जसे की समजा वारं वादळ होऊन गेलं आहे किंवा पूर आलेला आहे किंवा गारपीट झालेली आहे, तर अशा बाबतीत प्रशासनाला त्वरित माहिती देता येते.
हं.
ड्रोनद्वारे तयार केलेले ऑर्थो इमेजेस किंवा GIS नकाशे नुकसान झालेल्या क्षेत्राचे अचूक मोजमाप करतात.
हं.
हे नकाशे शेतकऱ्यांना विमा दाव्यासाठी तसेच शासकीय नुकसान भरपाई योजनेसाठी पुरावा म्हणून उपयोगी पडू शकतात.
हं.
नुकसान झालेल्या पिकाच्या प्रमाणावरून अंदाज उत्पादन घट व त्यावरील आर्थिक नुकसानाचे मूल्यांकन करता येतं.
हं.
ड्रोन सर्वेक्षणामुळे विवादमुक्त, पारदर्शक आकडेवारी उपलब्ध होऊ शकतं, हे यातलं महत्त्वाची गोष्ट. विमा कंपन्या व शासकीय अधिकारी यावर आधारित निर्णय जलद घेऊ शकतात.
हं.
थोडक्यात, ड्रोन तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीचे वैज्ञानिक, जलद आणि विश्वासार्ह मूल्यांकन करता येतं, ज्यामुळे त्यांचा योग्य भरपाई वेळेवर मिळण्यास मदत होते.
हं. खरंय. आता ड्रोनद्वारे हवामान आणि जमिनीचा अभ्यास करता येतो का?
हो, हे पण आता शक्य झालेलं आहे.
मल्टीस्पेक्ट्रम कॅमेऱ्यामुळे जमिनीची आर्द्रता, पोषणमूल्य आणि पीक स्थिती समजते. त्यामुळे ड्रोनद्वारे हवामान आणि जमिनीचा अभ्यास आपल्याला करता येतो.
खरं आहे. म्हणजे बरीचशी जी शेतीतली कामं आहेत ती सुलभरित्या आपल्याला ड्रोनद्वारे करता येणार आहेत.
हो.
असं हे ड्रोन तंत्रज्ञान कोणत्या पिकांमध्ये जास्त वापरलं जाऊ शकतं?
खरं तर हे बहुत करून सर्वच पिकांमध्ये वापरलं जाऊ शकतं, पण आपण त्याला जास्तीत जास्त वापर भात शेती, ऊस, सोयाबीन, कापूस, मका, गहू, केळी व डाळिंब या पिकांमध्ये याचा वापर करतोय.
बरोबर. आता हे झालं ड्रोन आणि त्याचा शेतीकरता उपयोग तसंच त्याचे फायदे. तर कुणीही व्यक्ती हे ड्रोन वापरू शकतात का? जसं गाडी चालवणं त्यासाठी जो परवाना लागतो तसा याला लागतो का?
हो, निश्चितच. गाडी चालवण्याच्या परवान्यासारखेच भारतीय नियमानुसार विना प्रशिक्षण किंवा विना परवाना कुणीही ड्रोन वापरू नाही.
हं.
ड्रोन वापरण्यासाठी DGCA अधिकृत संस्थेकडून यशस्वीरित्या प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे.
हां.
हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर DGCAकडूनच प्राप्त ड्रोन पायलट सर्टिफिकेट आवश्यक आहे. योग्य प्रशिक्षण घेतल्यास आणि नियम पाळल्यास ड्रोन वापरणे पूर्णपणे सुरक्षित आहे.
नक्कीच. आता ड्रोन खरेदी करायचे असतील जर आपल्या शेतकरी मित्रांना, तर त्याची साधारणपणे किंमत ही किती असते?
ड्रोनची किंमत ही त्यांच्या फीचर्स आणि क्षमतेनुसार साधारणतः 4 ते 10 लाखापर्यंत असू शकते. 4 लाख ते 10 लाख रुपयांपर्यंत असू शकते किंवा त्यापेक्षा पण जास्त असू शकते.
हं.
त्यामुळे या किमतीचं ज्यांची जागा जास्त आहे त्या लोकांनी याला खरेदी करायला काही हरकत नाही.
आता आपल्या गाड्यांप्रमाणे ड्रोनची नोंदणी आणि रजिस्ट्रेशन सुद्धा करावं लागतं का?
जसं आपण गाडी चालवण्याचा परवाना आपल्याला लागतो, त्याचप्रमाणे गाडीला आपण रजिस्ट्रेशन पण करतो. गाडीला आपल्याला एक विशिष्ट नंबर दिला जातो.
हं.
त्याचनुसार आपल्याला गाड्यांप्रमाणेच ड्रोनची सुद्धा नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन हे DGCAकडे करून घ्यावं लागतं. त्यांच्याकडनं आपल्याला प्रमाणपत्र मिळतो आणि आपल्याला त्या ड्रोनकरता एक पर्टिक्युलर नंबरसुद्धा मिळतो.
मगाशीच तुम्ही सांगितलं त्या जर या ड्रोनच्या किमतीचा विचार केला तर आपल्या शेतकरी मित्रांना हे भाडेतत्वावर घेता येऊ शकतात का?
हो, कृषी ड्रोन सेवा केंद्र किंवा FPOकडून भाड्याने उपलब्ध होत असतील तर नक्कीच ते भाड्याने घेता येतील.
हं.
त्याकरिता आपल्या भागात तशी सेवा उपलब्ध असणे हे गरजेचे आहे.
खरंय. ड्रोनमुळे शेतीत तरुणांना नवं करिअर मिळू शकतं का?
हो, ड्रोन ऑपरेटर, प्रशिक्षक, सेवा प्रदाता अशा अनेक संधी उपलब्ध आहेत.
हं.
परंतु त्याकरिता त्यासंबंधीचे असलेले कडक नियमांचे पालन आणि प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे.
नक्कीच. पण सर, या ड्रोनमुळे आपल्या मजुरांवर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
नाही. खरं तर ड्रोनच्या वापरामुळे एक आपल्याला नवीन संधी उपलब्ध होतात त्या रोजगाराच्या.
हं.
सो जिथे कुठे आपण ड्रोन वापरतो, तर ड्रोन वापरण्याकरता लागणारं प्रशिक्षण, त्याद्वारे आपण पायलट्स जे म्हणतो आपण त्यांना, ड्रोन उडवणारे जे प्रशिक्षित व्यक्ती असतात त्यांना आपण पायलट म्हणतो, त्यांना पायलटचा रोजगार मिळू शकतो.
हो.
दुरुस्तीचा नक्कीच त्याच्यामध्ये एक संधी आहे, कारण ड्रोन वापरणार म्हणजे ते बिघडणार, त्याच्यामुळे ते दुरुस्तीला सुद्धा संधी आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकू की मजुरांचा फक्त एक रोजगाराचा एक वेगळा आयाम तिथे सुरू होतोय ड्रोनच्या वापरामुळे.
म्हणजे मला वाटतं ह्याच्यामध्ये कार्यक्षम जे कामगार आहेत त्यांची गरज या ड्रोनमुळे नक्कीच वाढेल.
नक्कीच नक्कीच वाढते.
आपल्या कोकणामध्ये या ड्रोनचा वापर कितपत होतोय?
कोकणामध्ये ड्रोनचा वापर हळूहळू वाढतोय. विशेषतः भातशेती, फळबागांसाठी शासकीय व खाजगी पातळीवर उपक्रम सुरू आहेत.
हं.
हळूहळू तो प्रसार होतोय, कारण नवीन तंत्रज्ञान आहे, अजून तेवढं आपल्याला अवगत नाही आहे, थोडीशी आपल्याला धास्ती आहे, भीती आहे.
हो.
त्यामुळे थोडंसं त्याला ॲडॉप्शनला म्हणा किंवा आपण त्याला वापरण्याकरता वेळ लागतोय, पण नक्कीच ते पुढे हळूहळू वाढतच जाणार आहे.
खरंय. सरकारकडून या ड्रोनसाठी काही योजना आहेत का?
आहेत ना. भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी आणि महिला स्वयंसहाय्यता गटांसाठी खास ड्रोनविषयक योजना सुरू केल्या आहेत. यात मुख्य म्हणजे नमो द्रोण दिदी योजना, किसान द्रोण योजना इत्यादी योजना आहेत.
खरंय. शेतकऱ्यांनी ड्रोन खरेदी करावा की भाड्याने घ्यावा? काय तुमचं मत काय आहे?
हे तर खरं तर आपण वाहन खरेदी करावे किंवा भाड्याने घ्यावे यासारखे आहे.
हं.
खरं तर उपलब्ध असल्यास सुरुवातीला ड्रोन एखाद्या सेवा केंद्राकडून भाड्याने घ्यावा आणि सहकारी ड्रोन शेअरिंग मॉडेल वापरता आले तर ते वापरावे.
हं.
पण जर आपल्याकडे शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असेल तर ड्रोन खरेदी करण्यास हरकत नाही, कारण ड्रोनची किंमत जास्त असते, तेवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करणं एखाद्या वेळेस ते शक्य होणार नाही. पण मोठे जमीनवाल्यांनी नक्कीच तो खरेदी करावा आणि आपल्या शेतावर तो ड्रोन वापरावा.
नक्कीच. शेतीमध्ये ड्रोनचा वापर भविष्यात किती महत्त्वाचा ठरेल, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की मजुरांची वाढत असलेली जी कमतरता आहे आणि ती जर आपण लक्षात घेतली तर भविष्यात ड्रोनचा वापर अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ती खरं तर काळाची गरजच असणार आहे.
हं. हो.
तंतोतंत वेळेवर कमी खर्चात शेती करणे हे भविष्यातील यशस्वी शेतीचे गमक असेल आणि त्यात ड्रोन अत्यंत उपयोगी ठरणार आहेत.
नक्कीच. खूप छान माहिती तुम्ही देताय. शेवटी शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
ड्रोन तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी योग्य प्रशिक्षण घ्यावे आणि परवाना नियम पाळावेत.
हं.
योग्य पद्धतीने वापरल्यास ड्रोनमुळे वेळ, मजुरी, पाणी आणि रसायनांची बचत होऊन उत्पादन वाढतं आणि शेतकऱ्यांचा नफा नक्कीच वाढतो.
हं. निश्चितच. सर, आज आपण इथे आलात आणि या नवीन ड्रोन तंत्रज्ञानाविषयी आपल्या शेतकरी मित्रांना सविस्तर अशी माहिती दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व शेतकरी मित्रांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.